नाशिक शहरात एका भयंकर घटनेनं खळबळ उडाली आहे. नाशिक येथे एका आठ वर्षाच्या गतिमंद अल्पवयीन मुलावर अत्याचार करून त्याची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना नवीन बांधकाम सुरू असलेल्या एका साईटवर घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलाचा मृतदेह साईटवर आढळून आला. मुलावर अत्याचार झाल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर आलंय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केलाय. मुलाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपीचा शोध सुरू केलाय. आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यासाठी पोलिसांची विशेष पथके रवाना करण्यात आली आहे. तसेच परिसरातील सीसीटीव्ही फुटेज देखील तपासण्यात येते आहे. उपायुक्त मोनिका राऊत यांनी या घटनेबद्दल तीव्र खेद व्यक्त केलाय. त्यांनी सांगितलंय की ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आम्ही आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. या गुन्ह्यातील आरोपींना कठोर शिक्षा होईल याची खात्री आहे. पीडित कुटुंबाला पोलिसांकडून सर्वतोपरी मदत दिली जाईल. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण आहे. पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या गुन्ह्याचा तपास सर्व बाजूंनी केला जातोय. आरोपींना पकडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. पोलिसांचे हे कर्तव्यदक्ष आणि संवेदनशील काम समाजासाठी दिलासा देणार आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे न्यायाची अपेक्षा निर्माण झाली आहे.
अ, उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गंधर्व नगरी या ठिकाणी एक कन्स्ट्रक्शन साईट सुरू आहे. सदर कन्स्ट्रक्शन साईटमध्ये एक आठ वर्षाचा मुलगा मयत स्थितीमध्ये काल आढळून आला होता. अ, बिल्डिंगचे जे डक होते त्या त्या डकमध्ये पहिल्या मजल्यावरती त्याचा मृतदेह या ठिकाणी आढळून आला होता. नेमकं कारण त्यावेळेस स्पष्ट होत नव्हतं, त्याच्यामुळे ए डी आर दाखल करण्यात आलेला होता. आज सकाळी त्याचा पी एम या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि पी एम रिपोर्टवरून आम्हाला असं कळालेलं आहे की त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो त्याला बरगड्या, त्याच्या पाठीमागच्या साईडच्या ज्या बरगड्या आहेत त्या तुटून झालेला आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये काही अनैसर्गिक अत्याचार झाल्याची देखील घटना या ठिकाणी समोर आलेली आहे. तर त्या बाबतीमध्ये तपास सुरू आहे. उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी घटनाच्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आरोपीच्या शोधासाठी तीन टीम रवाना करण्यात आलेल्या आहेत.
आरोपीचं.